नमस्कार. तर बघू शकता मी चिखलातनं पिलूला कशी उचलून घेतली. सगळा चिखल चिखल आहे आणि बघा सगळं चिखल आहे, बघू शकता. आणि चिखलातनं कशी उचलून घेतली बघा हिला, कारण की खूप चिखल आहे, पाय ठेवायला जागा नाही आहे, बघू शकता. आणि पुढे पण किती पाणी आहे बघा. या या, हे बघा पुढे किती पाणी आहे, दिसतंय का? एवढ्या पाण्यात यायला लागतं. इकडं पिल्लं उचलून घेतली, लय पाणी आहे, बघू शकता. एवढ्या पाण्यातनं जावं लागतंय. कसलं डेंजर परिस्थिती बाबा, काय करायचे. कोण जर घरी असतं तर ठेवलं असतं हे. मग हिला खाली उतरते इथून, थांब. बघा किती चिखल आहे बघा, एवढ्या पाण्यातनं हाय का जाण्यासारखा रस्ता बघू शकता. असला ह्याच्यातून शाळेत सोडायला जाते मी. आणि बघू शकता पिल्लू इथं उभी आहे आता, हे बघा छत्री घेऊन उभी आहे. चला थांब, माझा हात पकड. एवढं कंडिशन बेकार आहे ना, एवढा आपण संघर्ष करतो तरी लोक सुखासुखी जगू देत नाहीत. इकडे या, हात पकड, हात पकड. सगळ्या लोकांना सगळं खोटंच वाटतंय. ना शाळा नाही सुटली अजून. रस्त्याला भरपूर गाड्या येत आहेत म्हणून मी बंद केलं. त्या साईडला बघा किती पाऊस आहे आणि नदीला पाणी तर बघा, बघा नदीला पाणी बघा, दिसत नाही, इथून पुढे गेल्याशिवाय दिसणार नाही. बघू शकता किती पाणी आहे. हो ना, बघ ना किती पाणी आहे, मोबाईल पकडता येत नाहीये. हा हे बघ, बघ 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 किती पाणी आहे बघा ना, दिसतं का दिसतं. पाऊस बघा त्या साईडला, बघितला का? ह्या ब्रिजवरून जातोय आम्ही. प्रणवी हात काय धरले तिला. आणि किती पाणी आहे बघा, पकडता येत नाही मोबाईल. दिसलं का पाणी? आज थोडं जास्त आलंय. सगळे लोक तोंडाकडे बघतात, व्हिडिओ काढतात. दररोज दररोज हेच चालू आहे बघा.
आपण काही ठरवून व्हिडिओ काढत नाही बघा, जे काय रिअलमध्ये आहे ते आहे. परिस्थिती आपली ही कंडिशन आहे बघा माझी. हे बघा, हे आताच नाही की पिल्लू माझी छोटी 1 महिन्याची होती तेव्हापासून मी नेते आणते तिला सोडते. बघा किती गाड्या असतात रस्त्याला, सारख्या चालूच असतात गाड्या. आलंय दिवस तसे काढायचे आणि लोक खूप वाईट वाईट विचार करतात. तुम्ही सपोर्ट करू शकत नाही पण फक्त दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू शकता. चांगला सपोर्ट करणं ते तुमच्यामध्ये नाहीच आहे, पण एखाद्याला कसं वाईट ठरवायचं हे तुम्हाला कळतं फक्त. हे बघा किती पाणी आहे इकडून, आता इकडून आलोय पलीकडून आम्ही रस्त्याने चालतोय, बघू शकता. एवढा जीवनात संघर्ष आहे ना माझ्या, तरी मी हसत खेळत नाही का, चला करते आपले व्हिडिओ करत असते. आणि लोक एवढे विचार वाईट करतात, खूप विचार, खूप घाण कमेंट आहेत, तरी मी जाऊ दे दुर्लक्ष करते. काय काय मला नाही सहन झालं तर मी प्रत्युत्तर देत असते काही लोकांना. खूप छान वातावरण आहे बघा, तिकडून नदी आहे, तिकडून छान वातावरण आहे, खूप छान वाटतंय. ठीक आहे ना पिल्लू? तर चला बाय बाय सगळ्यांना.